आहे ना मॅडम बघतात ना.
खडी मशीन परिसरामध्ये बाहेरून, pune जिल्ह्याच्या बाहेरून करमाळ्यातून किंवा कर्जत या ठिकाणाहून मतदानासाठी लोक आणले जात असल्याची तक्रार जी आहे ती केली जात होती आणि त्या पार्श्वभूमीवरती अनेक गाड्या ज्या आहेत त्या खडी मशीन पोलीस चौकीला आणून लावण्यात आलेल्या आहेत. जे लोक या गाड्यांमध्ये आलेले होते त्यांनी सुरुवातीला देवदर्शनाला जात असल्याचं सांगितलं, मात्र ज्यांनी या गाड्या या ठिकाणी आणलेल्या आहेत त्यांच्याकडून या लोकांना मतदानासाठी यांची नावं जी आहेत ती यापूर्वीच मतदार यादीमध्ये घालण्यात आली आणि त्यानंतर त्यांना मतदानासाठी इथे आणण्यात आल्याचं सांगण्यात येते. सगळ्या गाड्या ज्या आहेत त्या करमाळा, सोलापूर परिसरामधल्या या गाड्या आहेत आणि हे लोक जे आहेत यांना केवळ देवदर्शनाला चाललोय अशा स्वरूपाची विचारणा केल्यानंतर ते उत्तर देत आहेत. नेमके हे लोक कशासाठी आलेले होते किंवा कुठून आलेले आहेत, कुणी यांची नावं मतदार याद्यांमध्ये घातलेली आहेत, ती आहेत की नाही आहेत या संदर्भातली चौकशी जी आहे ती पोलिसांनी सुरू केली आहे. मात्र आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणावरती जमाव जो आहे तो या ठिकाणी जमा होतोय आणि लोक जे आहेत ते नेमके कशासाठी आलेत काय त्या संदर्भातली चर्चा जी आहे ती आपण या लोकांनाच विचारूया. तुम्ही कुठून आलात?
करमाळ्यावर.
कुणाकडे आलाय?
ते काय ते गाव असं मला देऊळा जायला मा मा- नाव माहीत नाही, येत नाही.
हां, कुठलं नाव येत नाही, खरं सांगायचं खरं.
ते नाव येत नाही देवाचं. नाही, खरं सांगतो.
हां,
देऊळ देऊळ म्हणतात ते.
कुठून कुणी बोलवलंय?
आ, देऊळ देऊळला चाल बोलावलं नाही कोण देवासाठी आपले एखादं प्रत्येकात आले मग.
कुणी बोलवलंय? हां, या सगळ्यांकडून देवदर्शनाला चाललो असल्याची बतावणी जी आहे ती केली जाते. मात्र दोन्ही पक्षांचे लोक जे आहेत ते या ठिकाणी पुन्हा दाखल झालेले आहेत. डी सी पी असतील प्रवीण मुंडे ते सुद्धा घटनास्थळी दाखल झालेले आहेत आणि अशा अनेक गाड्या ज्या आहेत त्या पकडून या खडी मशीन पोलीस चौकीला आणण्यात आलेल्या आहेत. नेमके हे लोक कोण आहेत, या गाड्या कोणाच्या आहेत या संदर्भातली चौकशी जी आहे ती सुरू आहे. मात्र निवडणूक प्रक्रिया सुरळीत पार पडल्यानंतर हा सगळा विषय जो आहे त्याची चौकशी जी आहे ती पूर्ण केली जाईल असं पोलिसांकडून सांगण्यात येते. Video journalist Sachin Hansate sir, Vaibhav Sonawane, I B N Lokmat, Pune.